नमस्कार रसिक हो, मी लेखिका कवयित्री सौ कल्पना बंब आपल्यासमोर एक कविता सादर करीत आहे. कवितेचे शीर्षक आहे नाते. सद्गुणांनी बनते अगदी नाते खरे, सद्गुणांनी बनते अगदी नाते खरे, जीवन बनते सदैव अंतरी आनंदी झरे, जीवन बनते सदैव अंतरी आनंदी झरे. निस्वार्थ निरपेक्ष असावी भावना, निस्वार्थ निरपेक्ष असावी भावना, मैत्रीचे नाते खुलते पूर्ण मनोकामना, मैत्रीचे नाते खुलते पूर्ण मनोकामना. मनात श्रद्धा प्रेम याला असते स्थान, मनात श्रद्धा प्रेम याला असते स्थान, लागत नाही कधी मग मान सन्मान, लागत नाही कधी मग मान सन्मान. आपुलकी माणुसकी याने भरते मन सारे, आपुलकी माणुसकी याने भरते मन सारे. असे चालले ते सर्व मन आपोआप गाते रे, असे चालले तर सर्व मन आपोआप गाते रे. असे नाते संपूर्ण आयुष्यभर ऊर्जा देते, असे नाते संपूर्ण आयुष्यभर ऊर्जा देते. हृदयातील जगाला संपूर्णपणे उंचावर नेते, हृदयातील जगाला संपूर्णपणे उंचावर नेते, संपूर्णपणे उंचावर नेते, संपूर्णपणे उंचावर नेते. धन्यवाद. आपल्याला माझी कविता आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करणे. धन्यवाद.